नमस्कार, आपल्या सर्व बहिणींसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या वेळेस रक्षाबंधन गिफ्ट म्हणून किती रुपये मिळणार, कोण पात्र आहे आणि पैसे कधी खात्यात जमा होणार, पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांना आर्थिक मदत देणारी महत्त्वाची योजना आहे. योजनेत महिलांना दरमहा ठराविक रक्कम आर्थिक पाठबळ म्हणून मिळतो. जून महिन्यापर्यंत महिलांना दरमहा पंधराशे मिळत होते, पण आता रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर तीन हजार पर्यंत गिफ्ट स्वरूपात रक्कम दिली जात आहे. जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधन गिफ्ट म्हणून बहिणींना दिला जाणार आहे. तुमच्या खात्यात ही रक्कम दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जमा होण्याची शक्यता आहे, पण काही भागात ही रक्कम आधीपासूनच जमा होऊ लागली आहे. तुम्ही तुमच्या बँक खात्यातून एस एम एस किंवा ए टी एम वापरून बॅलन्स चेक करू शकतात. ही रक्कम फक्त पात्र महिलांना मिळणार आहे. कोणीही फसवणूक करणाऱ्या लिंकवर क्लिक करू नका. माहिती फक्त अधिकृत संकेतस्थळ किंवा ग्रामपंचायतीकडून घ्या. नवीन अर्ज प्रक्रियेबाबत लवकरच अपडेट येणार आहे.